लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरमध्ये वंचित बहुजन आघाडीत जोरदार इन्कमिंग सुरू झाली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन युवा कार्यकर्ते योगेश शांतीलाल क्षीरसागर यांच्यासह युवक कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. तेरा नोव्हेंबरला केडगाव येथे जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांच्या नेतृत्वाखाली आणि शहराध्यक्ष हनीफ शेख यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. जिल्हाध्यक्ष साठे यांच्या हस्ते पक्षाचा झेंडा हाती घेऊन या युवा कार्यकर्त्यांचं स्वागत केलं गेलंय. या पक्षप्रवेशामुळे वंचित बहुजन आघाडीला शहर आणि जिल्ह्यामध्ये मोठं बळ मिळणार आहे. आगामी निवडणुकीत पक्षाची ताकद वाढणार आहे. जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांनी यावेळी बोलताना सांगितलंय की पक्षात प्रवेश करणाऱ्या युवा कार्यकर्त्यांवर लवकरच योग्य आणि मोठी जबाबदारी दिली जाणार आहे.
मी योगेश शांतीलाल क्षीरसागर, बहुजन वंचित आघाडीच्या बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मी जाहीर प्रवेश करत आहे आणि जिल्हा तसंच तालुका स्तरीय मी काम करणार. हं? श- योगेश भाऊ साठे, हानेश भाऊ शेख, त्याच्यानंतर
जीवन
जीवन भाऊ कांबळे, तसेच प्रवीण होरे, त्यानंतर आमचे फैरोज पठाण यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली मी काम करण्याचं ठरवलं.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज अहिल्यानगर शहरामध्ये युवा नेते योगेश भाऊ क्षीरसागर यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यासोबत त्यांच्या त्यांचे मित्र व सहकारी हे मोठ्या संख्येने आज पक्षप्रवेश करण्या करण्यात आलेले आहे. त्याबद्दल मी वंचित बहुजन आघाडी अहिल्यानगर दक्षिण जिल्हा तसेच अहिल्यानगर शहर अ, हनीफभाई शेख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांचा पर प्रवेश झालेला आहे. त्यांच्याही वतीने आज मी योगेश भाऊ क्षीरसागर यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना भावी वाटचालीस आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी तसेच फुलेशाह आंबेडकर, अ, अण्णाभाऊ साठे यांचे विचार समाजामध्ये समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे करतील असा विश्वास दाखवून त्यांच्यावर मी जिल्ह्याची जबाबदारी लवकर देईल.
योगेश क्षीरसागर यांच्यासह प्रदीप दातीर, सुशील जगधने, स्वप्नील जगधने, किरण काळोखे, अजय सोनवणे, उमेश कसपटे, सागर कसपटे, समीर आल्हाट उजागरे यांच्यासह अनेक युवा कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलाय. यावेळी शहर महासचिव प्रवीण ओरे, जीवन कांबळे, फैरोज पठाण यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.